नमस्कार, मी शीतल स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस, तर त्याच्यासाठीच मी आज केक बनवत आहे. मी एक होम बेकर आहे, म्हणून मी बाहेरून केक आणत नाही आणि बाहेरचे कुणाचे वाढदिवस असतील तर मी तसे ऑर्डर घेते. मी हा आज बनवत आहे रसमलाई फ्लेवरचा केक. मी हा या फ्लेवरचा केक पहिल्यांदाच बनवत आहे आणि तेही आमच्यासाठी, घरच्यांसाठी. मी बाहेर कधी कोणासाठी ह्या अशा पद्धतीचा केक कधी बनवला नाही. बनवण्याची म्हणजे मी पहिल्यांदाच केक बनवत आहे आणि खातही पहिल्यांदाच आहे. त्यासाठी मी रसमलाईसाठी साधा व्हॅनिला फ्लेवरचा बेस लावून घेतला, बेस शिजवून घेतला आणि रसमलाई मी अगोदरच बनवून ठेवल्या होत्या. रसमलाईसुद्धा मी घरीच बनवली आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच येईल, तोही बघा. व्हिडिओ आल्यानंतर तोही व्हिडिओ बघा. तर मी बेस शिजवून घेतला, त्याचे तीन पार्टिशनमध्ये कट करून घेतलं आणि रसमलाईचा जो रस असतो तेच मी शुगर सिरप म्हणून वापरलेला आहे. रसमलाईचा रस वापरलेला आहे आणि वरून असं एकमेकावर बेस ठेवून रस शुगर सिरप घालून वरी क्रीम लावून आणि रस रसमलाई जी असते त्याचा चुरा करून मी क्रश म्हणून वापरलेला आहे. असे एकमेकावर सर्व तीन लेअर ठेवून मध्ये क्रीम लावून पूर्ण बेस बनवून घेतलेला आहे. साधा पांढऱ्या क्रीमनेच बनवलेला आहे. मग उरलेल्या क्रीममध्ये मी कलर घातलेला आहे, येलो कलर, म्हणजे रसमलाईचा रसमलाई फ्लेवरचा केक आहे असा दिसावा त्यासाठी मी येलो कलर घालून क्रीम येलो करून घेतली आणि पूर्ण चारी बाजूने क्रीम लावून वरून अगोदर लावली आणि प्लेन करून घेतला पूर्ण केक. मग बा बाजूच्या कडाला लावून पूर्ण केक कव्हर करून घेतला आणि पॅलेट नाईफच्या मदतीने पूर्ण केकला फिनिशिंग दिली. हे अशा पद्धतीने पूर्ण फिनिशिंग करून घेतली. मला जास्ती पॅलेट नाईफ नाईफनं जमत नाही, तरी पण मी तसंच करून परत कार्डने बनवून घेतलेला आहे. त्यासाठी मी असं ए टी एम किंवा कुठल्याही प्रकारचं जे कार्ड असतं, आधार कार्ड जे खराब झालेलं जुनं असतं ते कार्ड घेऊन मी त्या कार्डच्या मदतीने पूर्ण फिनिशिंग करून घेतलेली आहे प्लेन. पुन्हा असे झिगझॅगचं एक स्क्रॅपर वापरून बाजूने पूर्ण झिगझॅग करून घेतली आणि पॅपिंग बॅगमध्ये नोझल घातले. हे मोदक ज्या साईजचं असतं त्या पद्धतीचं नोझल आहे, ते नोझल वापरून मी वरच्या बाजूला फ्लावर्स करून घेतले. हा माझा छोटा मुलगा आहे, त्याला मी असं केक बनवताना दिसले की तो माझ्या साईडला येऊन बसतो. त्याला मी असं बनवताना खूप आवडतं त्याला बघायला. तो येऊन बसलेला आहे आणि मी अशा पद्धतीने पूर्ण सगळा केकवर डिझाईन करून घेतली. वरच्या बाजूने छोटे छोटे फुलं करून घेतले आणि खालच्या साईडने सुद्धा त्याच नोझलने मी बॉर्डर करून घेतलेली आहे. परत मी ग्रीन कलर घातलेला आहे. ग्रीन कलर घालून जे आपलं पानाचं लीफचं नोझल असतं त्या नोझलनी पानं करून घेतली फुलाच्या बाजूने दोन दोन, प्रत्येक फुलाला दोन दोन हे अशा पद्धतीने पानं करून घेतली आणि खालच्या साईडला सुद्धा एक एक गॅप सोडून पानं करून घेतली.
हा माझा छोटा मुलगा खूपच नॉटी आहे, त्याला आगाऊपणा करायला एक नंबर आहे आगाऊपणा करण्यामध्ये. असा बसलेला आहे. आणि मग असा रसमलाई रसमधून काढल्या, पिळून सर्व मधला रस काढला आणि एक एक फ्लावरच्या आड करून एक एक रसमलाई ठेवली आणि वरून थोडेसे केसरचे धागे लावले, म्हणजे असं रिचपणा दिसेल केकला. खूप छान आणि सुंदर झालेला आहे. केक कसा झालेला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. मग हा सकाळी असा केक बनवून घेतला आणि दुपारी चालू झाली आमची बड्डेची तयारी. त्यामध्ये आज ढोकळा बनवला होता मुलांना नाश्त्याला देण्यासाठी. मग मला ढोकळा तेवढं काही जमत नाही म्हणून मी हिला सांगितलं ढोकळा बनवायला. बघा किती छान ढोकळा बनवलेला आहे, किती स्पॉन्जी झालेला आहे. असे दोन प्लेट ढोकळ्याचे बनवून घेतले. आमच्या इथं मुलं, आमच्या गल्लीमध्ये ना खूप मुलं आहेत, सर्वांना बोलवतो आम्ही वाढदिवसासाठी, म्हणून त्यांना नाश्त्याला देण्यासाठी ढोकळा बनवला. ढोकळ्याची शूटिंग मला काही करता आले नाही, तेव्हा लाईट नव्हती म्हणून ते राहून गेलं. ढोकळा पूर्ण झाल्यावर तडका बनवून घेतला. तडक्यामध्ये एका पॅनमध्ये तेल, जिरं, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता टाकून तडका बनवला. थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि पाणी ओतलं वरून गरम पाणी. गरम पाणी घालून चार चमचे साखर घातली आणि वरून एका लिंबाचा रस पिळून घेतला, म्हणजे अगदी असं चटपटीत छान वरून तडका तयार होईल. सर्व तडका शिजवून घेतला आणि ढोकळ्याच्या वरती टाकून घेतला. मिरच्या आणि सर्व तडका टाकला आणि पूर्ण मिक्स करून टॉस करून घेतलं, म्हणजे सर्व ढोकळ्याला ते मिश्रण लागलं जाईल. ढोकळा बनवून घेतला आणि तोपर्यंत मी करत होते बड्डेची तयारी. बड्डेची तयारीमध्ये काय तेवढं काय विशेष नव्हतं, डेकोरेशन वगैरे काहीच नव्हतं. सर्व झाली, मुलांना तयार केलं, आम्ही तयार झालो आणि आधी गणपती बाप्पाची आरती करून घेतली. सर्वांना आरती दिली. हा बारका मुलगा दररोज आरतीला असतो, एकही दिवस चुकत नाही, दररोज आरतीला सोबत येतो. मोठा तेवढा काही राहत नाही, पण बारक्याला आरती करायला खूप आवडतं. आरती करून घेतली, बड्डेची सर्व तयारी केली, केक आणला, आमच्या दादूला ओवाळून घेतलं. आम्ही याला दादू म्हणतो. मी, गीता, आमच्या सासूबाई आणि आमच्या एक जावेची मुलगी आहे, आम्ही चौघींनी त्याला ओवाळून घेतलं. मोठ्याचा बड्डे आहे पण बारका म्हणतो माझाच बड्डे. आणि जे जे मोठ्यासाठी केलं ते सर्व बारक्यासाठी करतो. त्यालाच धरून आम्ही केक कापला, त्याला केक मीच देते आणि त्याला धरून आम्ही कट केला आणि सर्वांचे फोटो काढले, सर्वांना केक नाश्ता दिला. हे बघा आमच्या गल्लीतली सर्व मुले आणि आमच्या घरची सर्व मा माणसं, मोठी माणसं सर्वच आहेत. सर्वांनी आम्ही birthday celebration केलं, फोटोशूट झालं.
सर्व मुलं बसली, सर्वांना आम्ही नाश्ता दिला. नाश्त्यामध्ये ढोकळा आणि केक दिला. जास्ती काय यावर यावेळेस केलेले नाही. पहिले पाच बड्डे आम्ही खूप मोठे केलो आहे, त्यामुळे आता काय तेवढं करत नाही. खरं तर करायचंच नव्हतं, पण केक घरी बनवत असल्यामुळे मुलांना तर आवडणारच केक खायला आणि बड्डे करायला. सर्व मुलांना नाश्त्याला दिलं. मी आणि गीताने प्लेट्स तयार केले आणि यांनी सर्व मुलांना नाश्ता दिला. काय बसून खाली, काय घरी घेऊन गेली. हा छोट्याचं बघा कसं चालू आहे मध्ये मध्ये, त्याचं खाण्यावर ध्यानच नसतं. हा आमचा बड्डे बॉय बघा कसा खात आहे बसून. असा झाला आमचा आजचा birthday celebration. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.